लाभ गावाला मिळतो. जानाई शिरसाईमधून, जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा दोन, जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा सिंचन योजना या दोन योजनांच्या टोकाला आपलं गाव आहे.
तेच ना.
पुरंदर उपसाच्या कमांडमध्ये आपलं गाव नाही, टेक्निकल अडचण आहे. जानाई शिरसाईच्या आराखड्यामध्ये आपलं गाव आहे. त्यातील दोन तलावांमध्ये, पाझर तलावांमध्ये पाणी येते आणि ते वड्यानी वाहत वरवंडच्या व्हिक्टोरिया तलावापर्यंत जातं. मग खोरचा म्हणजे खोरच्या सगळ्या वाड्या, खोरगाव, देऊळगाव गाडा, कुशेगाव, पडवी या सगळ्या गावांच्या पाण्याचा प्रश्न सोडवत ते व्हिक्टोरिया तलावापर्यंत पाणी पोहोचते. त्या जानाई शिरसाईमधून 3.5 किलोमीटरची बंदिस्त सिमेंटची पाईपलाईन गावाला गरजेची आहे. त्यातून 2000 हेक्टरवरचं क्षेत्र ओलिताखाली येणार आहे गावातलं.
2000 एकर क्षेत्र
हेक्टर, 2000 हेक्टर.
पाण्याखाली येईल.
हो, म्हणजे आता ओलिताखाली आहे, पण उन्हाळ्यामध्ये जानेवारी नंतर पाणी पुरत नाही. पूर्ण गाव पावसाच्या पाण्यावरती अवलंबून आहे. अंजिराची गावामध्ये 500-600 एकर शेती आहे. गावातून पूर्ण देशभरामध्ये अंजिराची विक्री होते.
आणि कसं आहे, याचा अर्थ आता जाणारी शेतामधलं जे काही पाणी येतं त्याच्यामुळं काही क्षेत्र बागायत झालं.
हो हो, आता काही क्षेत्र बागायत होतंय तिथून, पण
हां, आता त्याच्यात वाढ करायची असेल तर ते फाटाने पाणी द्यायच्या ऐवजी पाईपनी पाणी द्यावं, ते दिलं तर जादा क्षेत्र वाढेल का?
वाढ करायची. हो,
किती?
गावातील एकूणच
बाळासाहेब, त्यात काय होतं, पाणी यांना मिळतं एकदा किंवा दोनदाच वर्षात. तेवढ्या त्यांचं आठमाही पीक चालू आहे.
8 माही पीक सुरू आहे,
एकदा किंवा दोनदाच आवर्तन येते.
पण ते जाणायचं जे पाणी मिळतं ते दोनच तलावांमध्ये येतं. उर्वरित आणखी दोन तलावांमध्ये भौगोलिक परिस्थिती अडचणीची असल्यामुळे पाणी पोहोचत नाही. तिथं पाईपलाईन केली तर पाणी मिळेल. पुरंदर उपशामधून पण गावाला पाणी येतच आहे, पण पुरंदर उपशाच्या कमांडमध्ये आपलं गाव नाही. ते फार मोठा गुंतागुंतीचा विषय आहे. हे लवकर पाणी मिळू शकतं जानाई शिरसाईचं, त्यामुळे जानाई शिरसाईसाठी लवकर प्रयत्न व्हावेत आणि पुरंदर उपशाला एक लॉंग टर्मचा प्लॅन तो पुरंदर उपशाचा आहे.
जाणारी शेतामधलं किती क्षेत्र जादा भिजण्याची शक्यता आहे?
आता 2000 हेक्टर क्षेत्र गावातलं ओलिताखाली आहे, पण ते 8 माही किंवा 6 माही आहे. हे पाणी मिळलं तर ते 12 माही. काही बागा आहेत अंजिराच्या, अंजिराच्या बागा फक्त डोंबेवाडी परिसरात एका पश्चिमेच्या बाजूलाच फक्त कोपऱ्यात होतात. बाकी गावाला पाण्याची उपलब्धता नसल्यामुळं बागायत क्षेत्र कमी आहे.
नाही, पण तुम्ही जे सांगता की आत्ता जे पाणी येतं ते 6 महिने,
हो, आता जे पावसाच्या पाण्यावरती ते जे पाणी मिळतं आता जानाई शिरसाईचं ते खूप कमी परिसरासाठी मिळतं. साधारण 20% गावाच्या भूभागापैकी 20% भूभागासाठी ते पाणी उपलब्ध होतं. उर्वरित 80% भूभागाला ते पाणी मिळत नाही.
तिथं ते क्षेत्र ते वाढवणं शक्य आहे का?
हो, ते शक्य आहे. ते एस्टिमेट केलं त्याचं.
तर त्यासाठी काय करावं लागेल?
त्यासाठी 3.5 किलोमीटरची बंदिस्त पाईपलाईन, 5 कोटी खर्च आहे साधारण त्याचा. त्यातून 3 तलावांमध्ये पाणी येईल, पाझर तलावांमध्ये, आणि ते ओढ्याने पाणी वाहत वाहत सगळ्या गावाच्या पाण्याचा प्रश्न सोडवत पाणी पुढे विक्टोरिया तलावापर्यंत जातं वरवंडच्या.
म्हणजे 5 कोटी रुपये सरकारने खर्च केले तर आत्ता जे क्षेत्र पाण्याखाली येत आहे ते 6 महिने, त्याच्याऐवजी ते 8 महिने किंवा 12 व्हायची शक्यता आहे.
हो हो हो, 12 महिने. हो
त्यांनी गावाचा किती प्रश्न सुटेल.
हो, गावाचा पूर्ण प्रश्न पाण्यात सुटतोय, पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटतोय, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटतोय, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न सुटतोय.
पण आता जनाई शेतामधनं पाणी आहे का?
हो, पाणी येतंय ना,
कारण प्रत्येक योजनेचं पाणी कुठल्या तरी योजनेला राखून ठेवलं जातं. आज इथं असले काही पाणी दुसऱ्या कामासाठी राखून ठेवलं आहे का?
पाणी उपलब्ध होतंय, पाणी येतंय तिथपर्यंत. वरवंडच्या तलावामध्ये आवर्तन कमी येतंय तसं, म्हणजे जाताना एकदा वरवंडचा तलाव जर भरला, इंदापूरला पाणी जात असताना वरवंडचा तलाव एकदा भरला, परत येताना एकदा भरला तर पाण्याची गरज भागते. म्हणजे आम्हाला गावाचा साहेब 15 दिवस जर पाणी मिळालं जाणार शिरसायचं तर पूर्ण गावाचा त्याबरोबरीनं देऊळगाव गाडा आणि पडवीचा प्रश्न सुटतोय.
इथं कुणी आहे का इरिगेशनचं?
इरिगेशनचं कोणी साहेब आहेत का इथं? जानाई शिरसाचे कोणी साहेब आहेत का? काल बोलवलं होतं साहेबांना.
कुणी आहे का?
नाही
जानाई शेताचं कुणी आहे का? इथे कोणी नाही.
नाही नाही.
नाही, मला मागं कुणीतरी एक संस्था आणि त्यांनी इथलं काम करायची तयारी ठेवली होती, ते माझ्या घरी येऊन भेटले होते.
3 महिन्यापूर्वी आम्ही गोविंद बागेत आलो होतो.
हां
अक्षरसृष्टी संस्थेच्या माध्यमातून तुम्ही 2 कोटी कुठल्या तरी एका कंपनीचा CSR उपलब्ध करून दिला होता आम्हाला, पण नंतर इलेक्शन लागलं आणि त्या गडबडीत राहून गेलं.
हां,
ते अक्षरसृष्टीचे एक साहेब आलेले ते, त्यांना घ्या ना पुढं. अक्षरसृष्टी नावाची संस्था आहे, त्यांच्या मार्फत आपण ते काम करतोय. तुम्ही कुठल्या तरी एका कंपनीला फोन केला होता 3 महिन्यापूर्वी गोविंद बागेतून, त्यांनी CSR 2 कोटी रुपये मंजूर केला होता. फक्त ते इलेक्शन लागलं आणि त्या पुढं पाठपुरावा त्याचा राहिला.
तुम्ही अक्षरधामच्या वतीने आला. तुम्हाला ह्या योजनेची माहिती आहे?
सरकारला सांगायचं इथं झालं, सरकारचं लोकांना कधी किती वर्ष करायचं आणि करून घ्यायची जबाबदारी कोण घेणार?
नाही, घेऊया ना आता आपण इथे लोकल एक संस्थेला देऊ. हे जर करत असतील अक्षर धामवाले तर, नाहीतर आपण लोकल संस्थेला देऊ.
त्यामध्ये खरी आहे, तुम्हाला माहिती आहे,
ते करतायत आता सध्या 3-4 कामं इथे, कामं चालू आहेत त्यांची.
तुम्हाला माहिती आहे.
हो, चांगलं. अक्षर धामवाल्याची कामं चालू आहेत ना इथे, शाळेचं पण आहे.
ते गाव खोर गावाचा त्याच्यामध्ये समावेश नाही पुरंदर उपसा सिंचन योजनेच्या कमांडमध्ये, तर ते एक त्यांना आदेश देऊन तेवढं तुम्ही तेवढं काम आमच्यासाठी करून द्या. तालुक्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करून झालेत, पण पुरंदर उपशाचं पाणी कायदेशीर आम्हाला काही ते मिळत नाही, ते त्यांना रिक्वेस्ट करून मागवायला लागतं.
पुरंदरचं पाणी सोडलं ना तर अख्खं तळं भरून अख्ख्या 12 वाड्या, देवळगाव, पेठ हे अख्खं बागायत होणार आहे आणि सगळी लोक खुश राहणार आहेत ह्याच्यामुळे. फक्त ते पाणी मिळलं पाहिजे, तेवढा प्रयत्न करा, तेवढीच विनंती आहे. बाकी काय
गावाच्या पश्चिमेला कोंढे नावाचं गाव आहे, पुरंदरमध्ये येते. तिथून टोंगवाडी तलावापर्यंत 3 किलोमीटरची बंदिस्त पाईपलाईन पुरंदर उपसा सिंचनची झाली तर ते पण पाणी उपलब्ध होते, पण ते कमांडमध्ये नाहीये, त्याच्यामुळे त्याच्या अडचणीत तांत्रिक.
ठीक आहे, आता ती सगळी माहिती आली.
हा विषय पुन्हा माहीत असेल, हा सगळं हे जे करताय तो कोणत्या अधिकाऱ्याला त्याची नक्की माहिती आहे?
ते दुबल म्हणून आहेत त्यांचे एक इंजिनियर इथले या परिसरातले दुबल म्हणून, त्यांना माहिती आहे.
हां,
त्यांच्याशी काल मी बोललो आहे, त्यांना आपण येणार ते पण सांगितलं होतं, या पण म्हणलं होतं, पण ते काय अजून दिसत नाही. ते डुबल म्हणून आहेत एक इंजिनियर, ते सगळं सर्वे पण करतात, एस्टिमेट पण करतात, उपलब्धी कशी होईल ते पण बघतो म्हणले, नाही झाली तर NOC देतो. यांना प्रॉपर पाणी मिळायचं असेल ना साहेब, तर पुरंदरला किंवा पुरंदरच्या ठिकाणी पाणी अलीकडे पाईपलाईन चालू आहे, तुम्हाला समावेश नसू द्या,
ते आमदार
3 महिन्याचा विषय आहे. पुरंदर
त्या
नाही.
आता ही जर झाली त्यावेळेस लोकांना मी म्हणतो त्याच्यासाठी पैसे देऊ आणि ही योजना करू शकतो. मला अजून खात्री नाही की 3 कोटी खर्च करून तरी यातून पाणी किती आहे.
जर 3 कोटी खर्च करून ह्या वरच्या पट्ट्यात पाणी आलं तर यांचा जवळजवळ 60% पाण्याचा प्रश्न सुटतो. आता भौगोलिक रचनाच अशी आहे की सगळ्या ठिकाणी नाही पाणी जाऊ शकत ह्या पट्ट्याला. स्वतंत्र बैठक पहिले आपण घेऊ, स्वतंत्र एक बैठक घेऊ, त्याच्यावर अधिकाऱ्यांना घेऊ.
ठीक आहे. बसा. उपस्थित बंधू भगिनींनो, इथं आल्याच्या नंतर मागही चर्चा झाली होती ती पाण्याच्या प्रश्नाच्या बद्दल. माझ्या घरी एक मिटिंग झाली होती, तुमचे काही सहकारी आले होते आणि एका खाजगी यंत्रणेच्या मार्फत या ठिकाणी काम करणं शक्य आहे असं सुचवलं होतं. पण ही जी बैठक झाली त्यानंतर तातडीने निवडणुका जाहीर झाल्या आणि त्यामुळे ते काम तसंच राहिलं. आता त्याचे कागद मला दिले, माझा त्या कागदांचा अभ्यास नाही. उद्या मी पुण्याला किंवा मुंबईला गेल्यावर पाटबंधारे खात्याचे अधिकारी त्यांना बोलून घेतो, त्यांच्याकडून समजून घेतो. दोन मार्ग आहेत. एक मार्ग महाराष्ट्र सरकारने हे करावं, त्यासाठी महाराष्ट्र सरकारकडे आम्ही आग्रह धरू. कदाचित सरकार आता करायला तयार होणार नाही आणि त्याचं कारण 4 महिन्यांनी महाराष्ट्राच्या निवडणूक आहेत, त्यामुळे सांगण्यात येईल कदाचित की निवडणुका झाल्याच्या नंतर हे काम करूया. आता पर्याय एकच आहे की उद्या आम्ही लोकांनी जाऊन पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांना, संबंधित मंत्र्यांना बोलून जर त्याची मान्यता आत्ता घेता येत असेल तर ती आपण घेऊया, आणि ती जर घेता येत नसेल, त्यांनी आत्ता 2-3 काय पर्याय सुचवले ते पर्याय लेखी आहेत, ते फक्त इंजिनियरनी त्याला मान्यता दिली तर खाजगी संस्थेच्या मार्फतसुद्धा हे करणं शक्य आहे. त्याच्यासाठी 2-3 कोटी रुपये लागतील, ते पैसे आपण उभे करू शकतो.
आणि ते करून काम व्हायची गॅरंटी मला त्या संस्थेने द्यायला पाहिजे. तुम्ही नाही करणाऱ्यांनी तर ती गॅरंटी मला असेल तर मी त्याच्यामध्ये लक्ष नक्की घालेन. तर त्याच्यासाठी मला थोडा तुम्ही वेळ द्या. आता दुसरा प्रश्न तुम्ही निवडणुकीचा काढला. कालची निवडणूक झाली, तुम्ही लोकांनी फार चांगलं मतदान केलं. दौंड तालुक्याने किती लीड दिला?
26,400.
26,000चा लीड दौंड तालुक्याने दिला. याचा अर्थ तुम्हाला सगळ्यांची साथ या निवडणुकीमध्ये फार चांगली होती. तशी निवडणूक ही या वर्षीची देशाच्या बाहेरसुद्धा प्रसिद्ध झाली. या निवडणुकीमध्ये दुर्दैवानं देशाचे प्रमुख यांचा काही दृष्टिकोन योग्य नव्हता. देशाचे प्रधानमंत्री पद हे देशाचं असतं, ते काय एकटे दुकट्याचं नसतं. आणि त्यामुळे त्या पदावर बसलेल्या लोकांनी विचार हा सर्व देशाच्या लोकांचा करायला हवा होता. दुर्दैवानं या निवडणुकीत तसं झालं नाही. चुकीच्या गोष्टी मांडल्या गेल्या. जात, धर्म, भाषा या सगळ्या विभागाचे लोक या देशात राहतात. इथे हिंदू राहतात, मुस्लिम राहतात, शीख राहतात, ख्रिश्चन राहतात, अनेक जाती जमातीचे लोक या देशात राहतात. आणि देशाचे जे प्रमुख असतात ते सगळ्यांचे असतात. पण दुर्दैवानं यावेळेला या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्र्यांच्याकडूनच एक चुकीची भूमिका मांडली गेली. समाजातल्या लहान घटकांना मतं दिली, उद्या त्यांच्या हातात ताकद आली तर हे लोक तुमच्या भगिनीच्या गळ्याचं मंगळसूत्रसुद्धा काढतील, असं वक्तव्य प्रधानमंत्र्यांनी केलं जे शोभणारं नव्हतं. पण ठीक आहे, लोकांनी त्याचा निकाल घेतला. या देशाची लोकशाही जी टिकली ती आम्हा लोकांच्यामुळे नाही. आम्ही पुढारी असू, पण या देशाची लोकशाही टिकली ती तुमच्यासारख्या कोट्यावधी लोकांच्या निर्णयामुळे. आज हा शेवटचा माणूस हा देशाचा विचार करतो आणि त्याचे परिणाम आपल्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला दिसले. आपल्या या निवडणुकीमध्ये बरा वाईट काय काय प्रचार झाला, पण आता ते आपण विसरूया.
आपण मोठ्या मतांनी सुप्रियाला निवडून दिलं, त्यांची आज इथे यायची इच्छा होती, पण आज त्यांना एक अडचण आली. त्यांचा मुलगा अमेरिकेत इंग्लंडमध्ये शिकतो, त्याची परीक्षा झाली, तो पास झाला आणि आज त्यांचा पदवीदान समारंभ इंग्लंडमध्ये आहे आणि त्यावेळेला साधारणतः आईवडिलांनी हजर राहायचं एक पद्धत आहे, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी जावं लागलं म्हणून त्या या ठिकाणी आल्या नाही. पण त्या नसल्या तर आम्ही सगळे आहोत. आमचं लक्ष हे प्रामुख्यानं एका गोष्टीवर सध्या या ठिकाणी राहील आणि ते म्हणजे काही ना काहीतरी क्षेत्राला नक्की खात्रीचं पाणी कसं मिळेल त्याच्यात आमचं लक्ष आम्ही गुंतवू आणि त्यातनं अधिक प्रश्न कमी करता येतील याची काळजी घेऊ. याच्याशिवाय इथे दुधाचा धंदा किती आहे? दूध अजिबात नाही. कांद्याचं पीक आहे का? कांदा
कांद्याचं मागच्या वर्षी उत्पादन झालं नाही, कांद्याचं पाऊस बिलकुलच झाला नाही. अंजिराच्या बऱ्याच बागा जळण्याच्या मार्गावर होत्या.
याचा अर्थ आज तरी आपण पाण्याच्या कामात लक्ष घालू तर हळूहळू दूध कसं वाढेल किंवा अन्य जिरायत पिकं कशी वाढतील त्याचा विचार करावा लागेल. पण आजच्या आज त्याची चर्चा करणे योग्य नाही. आता तुम्ही जो मुद्दा दिला आहे त्याची माहिती आम्ही घेतो, त्याचा कसा मार्ग काढायचा. तुम्ही चार गोष्टी सांगितल्या, चारही एकदम होणार नाही, निदान त्याच्या एक दोन तरी करू आणि गावाच्या पाण्याची स्थिती सुधारू याच्यात आमचं लक्ष दिलं जाईल. तुम्ही लोकांनी निवडणुकीमध्ये चांगलं लक्ष दिलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. ही कामं करायला आणखीन 4 महिन्यांनी एक निवडणूक आहे, लक्षात आहे का? ती 4 महिन्याची निवडणूकसुद्धा महत्त्वाची आहे. आणि आम्ही ठरवले की यावेळेला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जायचं आणि 4 महिन्यांनी निवडणूक जिंकायची आणि राज्य हातात घ्यायचं आणि हे सगळे प्रश्न सोडवायचे. त्या सगळ्या कामाला तुम्हा लोकांची साथ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुढच्या कामाला जायला तुमची परवानगी.